सेलू तालुक्यात खातगाव येथे बारा एकर ऊस जळून खाक, शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. शॉर्टसर्किटमुळे लागलेल्या आगीत शेतातील ऊस पीक जळून खाक झाल्याने शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान झाल्याची घटना मंगळवारी एकवीस जानेवारी दुपारी चा तीनच्या दरम्यान घडली. तालुक्यातील खातगाव येथे गट क्रमांक बत्तीसमध्ये बाबासाहेब जगन्नाथ भाबट, जगन्नाथ दौलतराव भाबट, गोविंद मधुकर भाबट, विष्णू मधुकर भाबट, द्वारकाबाई मधुकर भाबट यांच्या उभ्या ऊस पिकाला विद्युत वाहिनीच्या तारांचा शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याने ऊस पीक जळून खाक झाले असून या सर्व शेतकऱ्यांचे दहा ते बारा लाखांचे नुकसान झाले. या शेतकऱ्यावर आर्थिक संकट ओढावले असून सदरील आग विझवण्यासाठी सेलू येथून नगरपालिकेचे अग्निशामक दल पाठविण्यात आले होते. आग आटोक्यात आणण्यासाठी दलातील कर्मचारी महेश शेरे, ऋषिकेश धापसे, सतीश अर्जुने, नितीन कापसे सह गावकऱ्यांनी.